नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची संकल्पना, ज्या संकल्पनेच्या अनुसार फक्त बारा बाय बारा जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून सामान्य कुक्कुटपालक बांधव शंभर टक्के कमावू शकतो. या ठिकाणी दर महिन्याला पस्तीस हजार रुपये. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची संकल्पना की फक्त बारा बाय बारा जागेत, होय मित्रांनो, फक्त बारा बाय बारा जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून सामान्य कुक्कुटपालक बांधव हा दर महिन्याला कमावू शकतो पस्तीस हजार रुपयांचा निव्वळ नफा. मग या ठिकाणी आपल्या सर्वांना हा प्रश्न पडला असेल की फक्त बारा बाय बारा जागेत कशा पद्धतीनं आपण फार्म तयार करून कमावू शकतो दर महिन्याला पस्तीस हजार रुपयांचा निव्वळ नफा. जर आपल्याकडे सुद्धा बारा बाय बारा जागा असेल आणि आपल्याला सुद्धा गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि बारा बाय बारा जागेतून जर मिळवायचं असेल या ठिकाणी दर महिन्याला पस्तीस हजारांचा निव्वळ नफा, तर याच्यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं करायचंय, याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडणार झाला, यामुळे या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सामान्य कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना कळकळीची एकच विनंती करतो की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि मग कुठेतरी माझीही मेहनत बघून आपण सर्वांनी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला पाहिजे. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला सुद्धा नवीन व्हिडिओ वारंवार बघावयास मिळत राहतात. याच्यामुळे पुन्हा एकदा विनंती करतो की आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची नशीब पालटणारी संकल्पना की ज्या संकल्पनेअंतर्गत फक्त बारा बाय बारा जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून सामान्य कुक्कुटपालक बांधव हा शंभर टक्के कमावू शकतो दर महिन्याला पस्तीस हजार रुपये.
मग अशा परिस्थितीमध्ये हे खरं आहे का की बारा बाय बारा जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला पस्तीस हजार रुपये कमावू शकतो? होय मित्रांनो, हे खरं आहे. मग यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं करायचं, नियोजन कसं असायला हवं, सगळं समजावून सांगतो. फक्त यासाठी एक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग मित्रांनो बघूयात की बारा बाय बारा जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण सर्वजण कशा पद्धतीनं कमावू शकतात. या ठिकाणी दर महिन्याला पस्तीस हजार रुपये निव्वळ नफा. मित्रांनो, ही माहिती या ठिकाणी आपल्या समोर सादर करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता, अनोखी वार्ता घेऊन आलो. आजवर गावरान कुक्कुटपालनामध्ये कोणी शिकवणारं नव्हतं, समजावणारं नव्हतं, सांगणारं नव्हतं. म्हणून इच्छा असून सुद्धा बरेच कुक्कुटपालक बांधव करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे वळू शकत नव्हते. पण मित्रांनो, चिंता मिटले का Risingstar parbhani अंतर्गत आपण घेऊन आलो आहोत ऑनलाईन ट्रेनिंग, ज्यामध्ये चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना असं मार्गदर्शन केलं जाणार आहे की ज्या मार्गदर्शनामुळे आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत कसल्याही प्रकारचं अजिबात टेन्शन राहणार नाही आणि यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा आपला होणार पूर्ण. मग आपली ऑनलाईन ट्रेनिंग कशी असते? तर आपली ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते. याच्यामध्ये सुरुवातीला मी लेक्चर घेत असतो, त्यानंतर वेदर बुलेटिन. वेदर बुलेटिन म्हणजे काय की बा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कशा पद्धतीनं प्रतिकूल परिणाम होणार व त्यामध्ये कोंबड्यांना कोणतं खाद्य व कोणतं मेडिसिन द्यायचं ज्यामुळे अजिबात आपल्या कोंबड्यांची मॉर्टॅलिटी होणार नाही. आणि सरते शेवटी प्रश्न उत्तरे, तुमच्या मनात आठवडाभरात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली जातात. घाबरू नका. तुम्हाला टेन्शन आलं असेल की आठवड्यात सर तुम्ही एकदा उत्तरं देणार, इतर दिवशी आमच्या समोर निर्माण झालेल्या समस्यांचं निराकरण कोण करणार? तर त्यासाठी आहेत आपले लखन सर. लखन सरांना तुम्ही दुपारी तीन ते संध्याकाळी आठच्या दरम्यान चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करून प्रश्नांची उत्तर मिळवू शकतात. म्हणजे आम्ही तुमच्या सोबत या ठिकाणी अहोरात्र आहोत, टेन्शन घेऊ नका. मग अशा परिस्थितीमध्ये सर आम्हाला सुद्धा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं हे तुमचं म्हणणं असेल, पण जॉईन कसं व्हायचं हे सांगण्यापूर्वी आमची मुख्य पाच उद्दिष्ट लक्षात घ्या. त्यानंतर पटलं तर जॉईन व्हा. कुणावर कसल्याही प्रकारची बळजबरी आजवर लाड सरांनी केली नाही आणि इथून पुढे करणार देखील नाही. तर मित्रांनो, पहिलं उद्देश, गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबडी आणि गावरान पिल्लं यांच्यावरती सर्वात जास्त खर्च होतो खाद्यावरती. मग आमचं उद्दिष्ट काय की आपला जो खाद्य खर्च आहे तो ऐंशी टक्क्यापर्यंत कमी व्हावा. यासाठी आमच्याकडे विविध प्रकारच्या संकल्पना आहेत. त्या संकल्पनांचा वापर करून आम्ही स्वतः तुमच्या कोंबड्यांचा व पिल्लांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून देऊ.
त्यानंतर दुसरं उद्दिष्ट म्हणजे काय मित्रांनो, जर कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा मिळवण्यासाठी आपली कोंबडी, आपली पिल्लं ही जगली पाहिजेत. मग कोंबडी आणि पिल्लं जगली पाहिजेत म्हणजे त्यांच्यावर आजार यायला नको. आजार जर येऊ द्यायचा नसेल तर कोंबडीचं व पिल्लांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपली गावरान कोंबडी आणि पिल्लं काही प्रमाणात आजारी पडत असतील तर त्यांचा आजार तात्काळ ओळखून त्याच्यावरती कोणता इलाज करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाईल. मुख्य उद्देश एवढाच की आपलं पिल्लू, आपली कोंबडी अजिबात दगावू नये आणि यामुळं आपल्या फार्मचा मॉर्टॅलिटी रेट कमी राहील. यामुळं आपोआप आपला निव्वळ नफा लाखोमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. तिसरं उद्दिष्ट जर म्हणाल तर आपल्या कोंबड्यांचं शत्रू पक्षी, शत्रू प्राणी, अवकाळी पाऊस, गारपीट, वादळी वारा, कडाक्याची थंडी, कडक ऊन या सर्वांपासून संरक्षण व्हावं ही आपली इच्छा असते आणि ती सार्थक आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावरान कोंबडीचं आणि पिल्लांचं या सर्वांपासून संरक्षण करण्यासाठी एक आदर्श आणि मजबूत शेड असायला पाहिजे. मग हा आदर्श आणि मजबूत शेड कशा पद्धतीनं तयार करायचा, जो शेड आपल्या कोंबड्यांचं या अडचणीपासून, जो शेड आपल्या पिल्लांचं या अडचणीपासून शंभर टक्के संरक्षण करू शकेल. मग हा शेड तयार करत असताना दिशेची निवड कशी करायची, कमीत कमी भांडवल, कमीत कमी जागा, कमीत कमी मेहनत, कमीत कमी वेळ यामध्ये हा शेड कशा पद्धतीनं उभारायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन आपल्या सर्वांना केलं जाणार आहे, ज्यामुळे आपल्या भांडवलाची बचत होईल, ज्यामुळे मेहनतीची, वेळेची व सोबतच जागेची बचत होईल, ज्यामुळं आपलं खूप खूप या ठिकाणी जे आहे मित्रांनो जे नुकसान होऊ शकते ते टाळल्या जाईल आणि आपला फायदा होईल. त्याच्यानंतर मित्रांनो आपण पुढचा पॉईंट बघितला चौथा, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन. तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, व्हॅक्सिनेशन कधी व कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे लहान पिल्लू मोठं होईस्तोवर कसल्याही प्रकारचं टेन्शन आपल्याला अजिबात येणार नाही आणि लहान पिल्लू मोठं होईपर्यंत अडचण येणार नसेल तर आपल्याला व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही. पाचवं आणि शेवटचं उद्दिष्ट, आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांची विक्री कधी, कुठे, कशी करावी हा सर्वात महत्त्वाचा अडचणीचा मुद्दा. तर याच्यासाठी मार्केटिंगची स्ट्रॅटर्जी कशी असायला पाहिजे याबद्दल सखोल मार्गदर्शन सुद्धा आपण करत असतो. यामुळे आपण जर विचारात घेतलं तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत या पद्धतीनं आम्ही सखोल मार्गदर्शन करतो. आता मला सांगा, तुम्हाला वाटतंय ना Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हावं, तर कसं जॉईन व्हायचं हे तुम्हाला समजावून सांगतो.
ज्यांना Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे त्यांनी कृपया चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या लखन सरांच्या क्रमांकावरती एकदा संपर्क साधा, म्हणजे फोन करा. फोन केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा फोनपे गुगल पे नंबर आपणास पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल व या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा या ठिकाणी होईल शंभर टक्के परिपूर्ण. मग खऱ्या अर्थानं जर आपल्या सर्वांना गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी एकदा संपर्क साधा लाडक्या लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील जो यक्ष प्रश्न आहे त्याचा आता तुम्हाला उत्तर देतो की खरंच बारा बाय बारा जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला पस्तीस हजार रुपये कमावू शकतो का? होय मित्रांनो, हे सत्य आहे, पण यासाठी नियोजन कसं करायचं तर लक्षात घ्या. सर्वात प्रथम बारा बाय बारा जागेची निवड करा. ही जागा अशा ठिकाणी निवडा की जी जागा अत्यंत मुरमाड असेल, जी जागा नॉर्मल जमिनीपासून थोडी उंच असेल, नसेल तर थोडंसं उंचवटा करून घ्या, कारण नॉर्मल जमिनीपासून शेड कमीत कमी दोन फूट उंचीवरती असायला हवा. जर असं असेल तर आपल्या शेडवरती रोगराई अजिबात येत नाही. मग अशा पद्धतीनं आपल्याला पहिल्यांदा जागेची निश्चिती करायची आहे. जागेची निश्चिती झाल्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला ती जागा समतल करून घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण सपाटी करून त्या ठिकाणी करून घ्यायचे. सपाटीकरण करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, त्या ठिकाणी चार साईडला चार खड्डे खोदायचे आहेत. त्या खड्ड्यांमध्ये अँगल अथवा चॅनल्स रोवायचे आहेत व त्याच्यामध्ये जो माल कॉन्क्रीटचा म्हणतो, ज्यात गिट्टी, वाळू आणि सिमेंट यांचं मिश्रण असते, ते टाकायचे आणि त्या ठिकाणी ते पूर्ण पॅक करून घ्यायचे. मग साईडनं ज्या रेषा बनल्यासारखं आपण म्हणतो, जे बेसमेंट म्हणतो, ह्या चॅनलपासून त्या चॅनलपाशी असणारा जो स्ट्रेट त्या ठिकाणी भाग आहे त्याला एक ते दीड फूटपर्यंत खोदायचं. त्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी थोडा काच वगैरे टाकायचा आहे, कॉन्क्रीटनं ते भरून घ्यायचे आणि विटांचे थरं त्या ठिकाणी लावून घ्यायचे. पाच एक विटाचे थरं लावून घ्या, ज्यामुळं आपल्या सपाट केलेल्या मधल्या भागापासून पाच ते सहा विटांचे थर इतकं उंच आपल्या शेडचा एक बॉक्स तयार झाला पाहिजे.
हा बॉक्स तयार झाल्यानंतर याच्यामध्ये मुरुम भरून त्याला दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर तीन ते चार इंचाचं मित्रांनो कॉन्क्रिटीकरण करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर आपलं एक काम कंप्लीट होईल, म्हणजे खालून कसल्याही प्रकारची घूस अथवा मुंगूस येण्याची शक्यता राहणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मग चहू बाजूंनी आपण झिरो साईजची जाळी या ठिकाणी वापरायची आणि वरून टीनचे किंवा सिमेंटचे पत्र टाकून द्यायचे, म्हणजे खालून वरून आतून बाहेरून पूर्णतः पॅक होऊन जाईल. त्यानंतर बाहेरच्या बाजूला जायचे, आपलं टीन आहे, टीनपासून किंवा सिमेंटच्या पत्रापासून एक फूट जागा सोडून बाहेरच्या बाजूला एक इंचाचा गोल असा पाईप टाकायचा आहे, त्यात ताडपत्री लावायची आहे. समजा पावसाळा असेल तर पावसाळ्यामध्ये ही ताडपत्री पाऊस सुरू असताना खाली व पाऊस सुरू नसताना वर राहील. ज्या वेळेस हिवाळ्याचे दिवस येतील तेव्हा ही ताडपत्री दिवसावर रात्री खाली राहील. उन्हाळ्यात गरजेनुसार आपण अवकाळी पाऊस व गारपीट असेल तरच ताडपत्री खाली घेऊ शकतो, अन्यथा ताडपत्री ही वर ठेवलेली बरी. या पद्धतीनं लवचिक पद्धतीनं ताडपत्रीचं असं नियोजन आपण करू शकतो. या पद्धतीने नियोजन केल्यास आपल्या कोंबड्यांना व पिल्लांना कसल्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी होत नाही. आता आतलं नियोजन कसं असायला पाहिजे, प्रथम बघूयात की बारा बाय बारा जागेत किती कोंबड्या बसू शकतात. बारा बाय बारा जागेचं नियोजन करत असताना आपल्याला काय करायचं मित्रांनो, जी जाळी आहे तिला पाऊण फूट जागा सोडून दोन फूट, चार फूट, सहा फूट आणि आठ फूट अशा प्रत्येक दोन दोन फुटाच्या हाईटवरती त्या ठिकाणी आपल्याला बारा फुटाचे एक इंचाचे चौकोनी पाईप टाकायचे आहेत. हे पाईप पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर चारही बाजूंनी राहतील. फक्त जिकडं समोर तीन बाय सातचा दरवाजा तिथं दोन, चार आणि सहा फुटावरती आडवे पाईप असू शकणार नाही. मग आपण जर विचार घेतला की बाबा एका पाईपवरती किती कोंबड्या बसतील, तर एका पाईपवरती साधारणतः बारा फुटाच्या पाईपवरती दीडपट म्हणजे अठरा कोंबड्या बसतात. एका साईडला असणाऱ्या पाईपची संख्या म्हणजे अठरा गुणिले चार म्हणजे बहात्तर. अशा पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चार दिशा बहात्तर गुणिले चार म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी कोंबड्या. डोक्याच्या वरती दोन फुटा सॉरी आठ फुटाच्या हाईटवरती दोन दोन फुटाच्या रुंदीवरती आपण पुन्हा बारा फुटाचे चार पाईप टाकू शकतो. यानुसार बहात्तर गुणिले चार म्हणजे आणखीन दोनशे अठ्ठ्याऐंशी कोंबड्या डोक्याच्या सॉरी या ठिकाणी बहात्तर कोंबड्या डोक्याच्या वरी बसतील, म्हणजे एका पाईपवर अठरा सॉरी आणि अठरा गुणिले चार बहात्तर. यानुसार पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर आणि डोक्याच्या वरती मिळून जर विचार केला तर एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी प्लस या ठिकाणी बहात्तर म्हणजे जवळपास तीनशे साठ कोंबड्या ह्या हवेमध्ये बसतील. तीनशे साठ कोंबड्यांचं नियोजन केलं व सोबत जर खालची जागा बघितली तर या असणाऱ्या बारा बाय बाराच्या जागेत म्हणजे एकशे चव्वेचाळीस स्क्वेअर फीट जागेमध्ये अलगदपणे व सहजगत्या या ठिकाणी दीडशेच्या आसपास कोंबड्या बसतील.
या दीडशे कोंबड्यांचं कॅल्क्युलेशन जर समजा त्या ठिकाणी तीनशे साठ सोबत केलं तर पाचशे दहाचा आकडा बसतो. समोरच्या साईडला दोन चार सहा या असणाऱ्या हाईटवरती जो दरवाजा आहे तिथं तीन तीन फुटाचा पाईप कमी बसेल. यानुसार जर विचारात घेतलं तर मित्रांनो या ठिकाणी एकूण पंधरा कोंबड्या कमी बसतील. म्हणजे या बारा बाय बाराच्या शेडमध्ये अलगदपणे चारशे पंच्याण्णव कोंबड्या बसायला काही हरकत नाही. परंतु आपण जास्त कधीच पकडायचं नाही, कमी पकडलेलं कधीही चांगलं. यानुसार आपण चारशे कोंबड्या पकडणार आहोत, सोबतच आपण पन्नास कोंबडे पकडायचे आहेत. एवढे अलगदपणे बसतील, सहज बसतील, काही टेन्शन घ्यायची या ठिकाणी गरज नाही. फक्त एकच काम करावं लागेल की यांना मुक्त संचार पद्धतीमध्ये संचार करण्यासाठी थोडी पाच सहा गुंठ्याची जागा समोर आरक्षित करावी लागेल. एवढं केलं की झालं. पाच सहा गुंठे म्हणजे पाच सहा हजार स्क्वेअर फीट नको, एवढी पण गरज नाही, पण पाचशे सहाशे स्क्वेअर फीट जर झाली तरी टेन्शन नाही. एवढं जर केलं तर मी सांगतो तुमचं टेन्शन निघून जाईल. म्हणजे बारा बाय बाराचा हा शेड असेल आणि समोर एक त्यांना फिरण्यासाठी पाचशे सहाशे स्क्वेअर फीट जागा, जर याच्यापेक्षा जास्त जागा असेल तर काही टेन्शन घ्यायची गरजच नाही. तर या पद्धतीनं मित्रांनो हे नियोजन करायचे. जर यामध्ये उकरड्याचं आपण जर ओपन केलं, समजा झाडं वगैरे लावले, तुमचा खाद्य खर्च कंट्रोल होईल. आणि तुम्ही जर आपल्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सामील झाला तर तुमचं सर्व नियोजन लावून दिलं जाईल, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की या चारशे कोंबड्या दिवसाला किती अंडी घालतील. सरासरी ॲज अ रेशो म्हटलं तर एकशे ऐंशी अंडी घालतात, पण आपण समजा या ठिकाणी सरासरी एकशे ऐंशी पकडली, कारण कधी एकशे साठ घालतील, एकशे सत्तर घालतील, तर कधी दोनशे पण घालतील. सरासरी एकशे ऐंशी जर पकडली तर दिवसाला एकशे ऐंशी अंडे मिळाले म्हणजे ते दहा रुपयाने जर विक्रीस काढले तर एकशे ऐंशी गुणिले दहा म्हणजे अठराशे रुपयांची आपल्याला मिळकत होईल. हा पूर्णतः नफा असणार नाही. याच्यामध्ये खाद्य खर्च हा चारशे पन्नास नग आहेत म्हणून चारशे पन्नास पकडा, पन्नास एक रुपये आपला जो लसीकरण वगैरेसाठी खर्च लागेल, एकंदर पाचशे रुपये. तुम्ही म्हणताल एवढ्यात ॲडजस्ट होणार नाही, आपल्या ट्रेनिंगमध्ये जॉईन झालं तुम्हाला एका दिवसाचा एका पक्षाचा खाद्य खर्च हा एका रुपयात ॲडजस्ट करून दिला जाईल, टेन्शन घेऊ नका. याच्यानुसार जर या ठिकाणी आपण बघितलं मित्रांनो तर दिवसाला मिळणारे अठराशे रुपये, त्याच्यापैकी जर आपण साधारणतः हा खर्च पाचशे रुपये वगळला तर तेराशे रुपये मिळकत होईल. तेराशे रुपये हा निव्वळ नफा असणारे गुणिले तीस दिवस म्हणजे एकोणचाळीस हजार रुपये. आणखीन जर त्याच्यातून चार हजार रुपयाचा खर्च वजा केला तर पस्तीस हजार रुपयांचा निव्वळ नफा या पद्धतीनं दर महिन्याला आपल्याला बारा बाय बाराच्या शेडमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून मिळू शकतो. काही जण म्हणतील आमच्याकडे अंड्यांचा दर कमी आहे, तर टेन्शन घेऊ नका. ज्यांच्याकडे अंड्यांचा दर जास्त आहे त्यांनी अंडे विक्री करा, ज्यांच्याकडे कमी आहे त्यांनी अंडे त्या ठिकाणी मशीनमधून टाकून पिल्ले काढून पिल्ले विक्री करा. या दोन्हीचा रेट जिथं कमी आहे तिथं तुम्हाला सांगतो पिल्ले मोठे करा आणि चिकन पर्पजसाठी मांस उत्पादनासाठी त्यांचा वापर करून विक्री केली तर तुम्हाला तिथं टेन्शन राहणार नाही. म्हणजे गावरान कुक्कुटपालनात एक अपॉर्च्युनिटी की जिथं फक्त एक मार्केट नाही. अंडे विकले अंडे विका, नाही विकले एका दिवसाचं पिल्लू विका, नाही विकलं पंधरा दिवसाचं विका, नाही विकलं महिन्याचं विका, नाही विकलं दोन महिन्याचं विका, नाही विकलं पाटडी विका, नाही विकलं कोंबडी कोंबडा विका. म्हणजे there is no limit of the market. म्हणजे इथं मर्यादाच नाही, स्काय is the limit. म्हणजे इथं आकाश अनंत आहे, इथपर्यंत मार्केट आहे, म्हणजे टेन्शन घ्यायची काही गरज नाही. जर या पद्धतीनं सूक्ष्म नियोजन केलं तर तुम्हाला सांगतो, कोणताही सामान्य कुक्कुटपालक बांधव सहजासहजी या व्यवसायातून अलगदपणे लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो. जर तुमच्याकडे जागा कमी असेल आणि तुमच्याकडे अनुभवसुद्धा कमी असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. जर आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील झाले तर यामुळे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आहे ते एवढं सूक्ष्म पद्धतीनं दिलं जाईल की तुमची चिंता अजिबात शिल्लक राहणार नाही. आणि एकदा चिंता शिल्लक राही राहिली नाही, एकदा अडचण शिल्लक राहिली नाही, प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन निघालं तर जगातील कोणतीच शक्ती या व्यवसायात जॉईन झाल्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला वंचित करू शकणार नाही. आजच विचार करा, खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करायचे, खऱ्या अर्थानं लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आज सामील व्हा. यासाठी संपर्क साधू शकतात आपण लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल करा, त्यांनी फोन उचलला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ eight two six five zero double eight four six zero पाठवले. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून आपल्या सर्वांना विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल. यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी आपला परिपूर्ण. पुन्हा एकदा विनंती करतो, खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करायचं आहे आणि लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सर, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. शिवाय आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही या ठिकाणी छत्तीस जिल्ह्याचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. हे ग्रुप मार्केटिंगचे आहेत आणि या ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात. यासाठी आपल्याला फक्त चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपलं नाव आणि पूर्ण पत्ता पाठवायचा, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतलं जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की बारा बाय बारा जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण अशा पद्धतीनं कमावू शकता दर महिन्याला या ठिकाणी पस्तीस हजार रुपये निव्वळ नफा. जर व्हिडिओमधील काही माहिती समजली नसेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून विचारा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहीन.
व्हिडिओमधील ही माहिती आपणास कशी वाटली हे सुद्धा कळवत चला. मला वाटते व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल, त्यामुळे जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday Lad Risingstar परभणीच्या माध्यमातून घेऊन येत राहील असेच नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार.